स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rupali Tai. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एका विषयावरती बोलणार आहे. तो विषय म्हणजे असा की एक 2-4 दिवस झालं ह्या सोशल मीडियावरती माझ्यासमोर एक व्हिडिओ सारखाच येतोय बरं का. जसं की इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती, यूट्यूबवरती बऱ्याच ठिकाणी एकच व्हिडिओ मी बघितलेला आहे. तो व्हिडिओ म्हणजे असा आहे की एक पोरगा आणि पोरगी दोघं जण पळून जातात, म्हणजे त्यांच्या दोघांचं प्रेम होतं म्हणून ती पळून जातात. आणि मग एक महिन्यानी त्या पोराचं जे आई वडील आहेत ते त्यांना बोलावतात आणि त्यांचं लग्न लावून देतात. आता ह्या पोराची आणि पोराची दोघांची पण कास्ट वेगळी वेगळी होती, म्हणजे त्यांच्या दोघांची पण जात वेगळी वेगळी होती. आता वेगळी वेगळी असल्यामुळं तो जे पोरीकडची आई बाप म्हणा किंवा तिचा भाव म्हणा, म्हणजे पोरीकडची लोक सगळे नाराजच असतात. म्हणजे नाराज म्हणजे अशी नाराज असतात की त्यांच्या मनामध्ये एक खुन्नसच डोक्यात त्यांची असते की ह्या पोराला काहीतरी दुखापत, म्हणजे त्यांचा प्लॅनच अगोदरच त्यांनी आखलेला होता प्लॅन. कधी तर हे पोरगा आणि पोरगी पळून गेली ना तेव्हापासून त्यांच्या डोक्यात तेच गमान होतं की ह्या पोराला आणि ह्या पोरीला, पोरीचं तर काय माहिती नाही, पण ह्या पोराला ठेवायचंच नाही, म्हणजे त्याला जीवांशीच घालवायचा. आणि तसंच त्यांनी केलं की त्या पोराला काय ते पबजी कसली असते त्याच्या थ्रू त्याला बोलवून घेतलं आणि तिकडंच त्या पोराचा म्हणजे त्याच्यावरती वार करण्यात आलं. बरं, ही घटना जी आहे ही त्या पोरीच्या बोलण्यातून तर असं वाटतं या ही घटना जातीवादामुळं झालेली असं तर थोडक्यात कळतं या. पण ही घटना एवढीच नाही बरं का, ह्याच्या पाठीमागं पण मी अनेकदा अशा घटना बघितलेल्या आहेत की ह्या सोशल मीडियामुळं अनेकदा अशा घटना पुढे येतात आपल्यासमोर की त्याच्यामधून प्रेमामध्ये जवळजवळ सैराटच होतो या. जसं की सैराट पिक्चर आपला आला होता मराठी, तर तसा काही काही वेळेला असं पण घडलं गेलेलं आहे बरं का की, आणि त्या स्टोरीला सैराट असं नाव पण दिलेलं आहे की हे असं सैराट जसा घडलेला आहे प्रेमामध्ये दोघांचा पण जसा बळी गेलेला आहे, तसंच मग हे थोडक्यात हे आंतरजाती विवाह झाला की पुरीकडच्या लोकांना तरी राग येतो, नाही तर ह्या पोराकडच्या तरी लोकांना राग येतो ह्या.
तर सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे की व्हिडिओद्वारे पोरीच्या का होईना आईबापांना किंवा पोराच्या का होईना आईबापांना की जर तुमची पोरगी पळून गेली की तुमच्या मनाविरुद्ध तिने लग्न केलं की प्रत्येक आईबापांना एक राग असतो या. राग म्हणजे ह्या गोष्टीचा की एक पोरगी जी असते आपल्या घरातली ती आपली इज्जत असते या. आणि इज्जत जर आपली अशी पोरगीच आपली निघून गेली तर आपल्याला चार लोकात काहीच इज्जत राहत नाही. म्हणजे हे पहिल्यापासूनच आहे बरं का की आपली पोरगी जी असते ती आपल्या घराचा शान असते या. आणि थोडक्यात पोरींना पण सांगायचं म्हणलं तर मला व्हिडिओद्वारे हे पण सांगायला आवडेल की जर तुम्ही का होईना पळून जाताया आणि लग्न करताया तर तुम्ही एक प्रेमासाठी आपल्या 20 वर्षाच्या आई वडिलांना किती मोठं दुःख देताया, हे पण व्हिडिओद्वारे मला सांगायला आवडेल की जर तुमचं एखाद्या पोरावरती एक वयच असतंय, ते मी असं म्हणत नाही की एक वयच असतंय, कधीतरी आपल्याला कुणावरती तरी ह्या वयामध्ये प्रेम होतं या, पण ज्याच्यामध्ये जर आपला आई वडीलच खुश नसले तर त्या प्रेमाला आपल्या काहीच अर्थ नाही ना, बरोबर का नाही? काय त्या प्रेमाला करायचं या, जेणेकरून आपल्या आई वडिलांनी आपल्याला एक तळ हातातल्या फोडासारखं जपलेलं असतं या लहानपणापासून. शिक्षण पाण्याला किती खर्च, बाप एक जीवाचं रान करत असतो, आई पण पोटाला चिमटा घेऊन सगळ्या गोष्टी की आपल्या पोरांना कुठं कमी पडावं नाही त्यासाठी किती किती म्हणजे किती गडामोड करत असती आई पण. पण हे पोरीला कधी कळतं? ज्यावेळेस आपण आई होतो त्यावेळेस आईबापाचं दुःख, आपल्या आईबापाने आपल्यासाठी काय केलेलं असतं आणि किती झिजलेले असतात हे त्यावेळेस कळतं. पण तेव्हा कशी वेळ निघून गेलेली असती आणि पोरींचं डोकं काय बघा ठिकाणी असं पण घडलेलं आहे की पोरींचं डोकं कधी ठिकाणावरती येतं. जर आपण एखाद्या पोरावरती प्रेम केलं आणि त्याच्याबरोबर निघून गेलो, पण त्या कधी कधी असं होतं ते पोरगं कधी कधी चुकीचं पण ठरू शकतं या. की काही ठिकाणी असं पण घडलेलं आहे त्या पोरीचं इतकं म्हणजे आयुष्याचं इतके आयुष्यात उठलेले आहेत काही काही पोरी आणि नंतर मग 1-2 वर्षांनी परत आईबापाच्या इथं लागायला आलेले आहेत. तर मला काय ह्या व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढं सांगायचं या की आहे ना तुम्ही आहे ना जर आपल्या पोरीला म्हणजे आपली पोरगी जर पोरीने जर असं काय पळून गेली तर त्या आई वडिलांना फक्त मला एवढं सांगायचं या, मनात प्रत्येकाच्या राग असतोय, प्रत्येकाच्या घरामध्ये पोरगी असते या, प्रत्येकाच्या मनामध्ये एवढा राग असतो या. आणि एक म्हणजे चार लोक जाऊशी पण वाटत नाही आणि असं वाटतं की आपलं कुठंतरी काहीतरी इतकं म्हणजे आपल्याकडून लय मोठी चुकी झाली की आपण आहे ना आपल्या पुरीला चांगलं म्हणजे चांगले संस्कार देऊ शकलो नाही, की आपल्या आईवडिलच म्हणजे आपणच आपल्या मनामध्ये जुरत राहतोय. पण ते तसं काय नसतं या, कारण की काय काही गोष्टी अशा पण असतात, काही आई वडिलांचं पण कधी कधी चुकतं, कधी कधी पुरींचं पण चुकतं की पुरी पण आई वडिलांना म्हणजे जे आपण आपल्या आई वडिलांनी केलेलं आहे ते कधी डोक्यात घेत नाही, तर थोड्याशा म्हणजे चार दिवसाच्या प्रेमासाठी आई वडिलांना दुःखी करून पळून निघून जातात. पण ह्या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला एक सांगायचं आहे ते म्हणजे असं की व्हिडिओच्या पहिल्या स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की असं घडलेलं आहे की सैराटवासारखं घडलेलं आहे. तर त्या आईबापांना मला फक्त व्हिडिओद्वारे एवढं सांगायचं आहे की तुम्ही आहे ना जर पोरगी गेली निघून तर आहे ना डायरेक्ट तिचं आहे ना खातं सोडपत्रच करून घ्यायचं. ते खातं सोडपत्र म्हणजे मला ते ह्याला दुसरं पण काहीतरी इंग्लिशमध्ये नाव आहे, मला ते काय बोलता येईना बरं का, पण मी एक मराठीमध्ये तुम्हाला सांगते. खातं सोडपत्र म्हणजे असं की हिचा ना आपला काहीच संबंध नाही इथून पुढं. हिने पण आम्हाला काय कमी जास्त झालं तर येऊ नाही आणि आम्ही पण हिला काय कमी जास्त झालं तर आम्ही हिच्यामध्ये अजिबात आम्ही कधी आयुष्यात दखल घेणार नाही, दखल घेणार नाही. का तर ज्या अर्थी तिने आपला विचार केला नाही तर आपण पण तिचा विचार तिथूनच सोडून दिला पाहिजे ना की त्यांना काय दोघांना पण पोरगा पोरगी पळून गेला त्यांना काही नुकसान करून नाहीच करावी. का तर आहे ना पोरीचं डोकं येतं 1-2 वर्षांनी येतं ठिकाण्यावरती, पण तवा वेळ निघून गेलेली असते. पण त्या आईबापांनी हे चुकीचा निर्णय घेतल्यामुळं दोन दोन कुटुंब उद्ध्वस्त होत्यात. कसं होत्यात उद्ध्वस्त? तर आता बघा ही जी घटना मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेली आहे, त्या पुरीचं तर म्हणजे त्या पोरीनी इतका विश्वास ठेवून त्या पोराबरोबर गेली होती की तिचं सर्व काही त्या पोराला मानलं होतं तिने. म्हणजे नवरा म्हणजे आपलं सर्व काहीच असतोय म्हणा, पण त्या पोराला तिने मानलं होतं. मग तिचं आयुष्यात त्या पोरीचं वय तरी किती, अजून किती कमी वयाची पोरगी आहे. मग इथून पुढचं तिचं आयुष्य कसं जाणार की तिचं तिने एक त्याच्यावरती विश्वास ठेवून ती गेली होती. आणि तिला असं वाटत होतं, त्यांना दोघांना पण असं वाटत होतं की परत थोड्या दिवसांनी सगळं काय सुरळीत होईल, पण तसं काय न होता की दुसरंच काहीतरी घडलं. तर त्या बिचाऱ्या पोराला जीवांशी जायला लागलं बिनकामाचं. जीवांशी म्हणजे या प्रेमापायी ते बिचारे पोरग आणि त्या पोराच्या आईबापांना म्हणजे ते लहानाचं मोठं केलं आणि एक शिक्षण पाणी एवढं त्या आईबापांनी काय करायचं त्या, म्हणजे इथं दोघांचं नुकसान झालं. दोघांचं म्हणजे दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली. पोराकडचं पण झालं उद्ध्वस्त आणि पुरीकडचं तर पुरीचं तर आयुष्यातच उठली पोरगी पण, आणि पोराकडचं तर झालं उद्ध्वस्त, पण पुरीकडचं सुद्धा कुटुंब उद्ध्वस्त झालं. कसं तर आपण रागाच्या भरात हा निर्णय घेतोय की त्या पोराला जीव मारायचा किंवा किंवा पुरीला जीव मारायचा, पण त्याच्यामध्ये तुम्ही तरी काय, तुम्हाला तरी काय सुख आहे का? तुम्ही थोडासा जर तुमचा राग बाजूला ठेवला असता आणि एक काम केलं असतं की तुझा ना आमचा काहीच संबंध नाही, खाता सोडपत्र करून घे की तुझा ना आमचा कधीच तू आमच्या दारात यायचं नाही ना आम्ही तुझ्या कधी येणार नाही, की हे आहे ना ही पोरीला एक शिक्षा दिल्यासारखं आहे. आणि ही शिक्षा आहे ना पोरगी इतकं म्हणजे आहे ना तिला नंतर पश्चाताप झाला असता त्या गोष्टीचा, की आपले आई वडील आपल्यापासून कशी दुरावले आपल्या एका चुकीमुळे, नंतर होतो पश्चाताप ह्या सगळ्याचा नंतर. पण आता तुम्हाला असं चुकीचा विचार म्हणजे चुकीचा निर्णय घेऊन तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये गुंतला की आता अशा काय घटना घडली तर तुम्हाला पण कायदा कानून सोडणार आहे का? तुम्हाला पण शेवट शिक्षा काय होणार? फाशीची शिक्षा होऊ शकते, दुसरं काय तवा. आता एखाद्याचा जर आपण खून केला तर त्याला शिक्षा काय होती, बरोबर का नाही? तर मग ती शिक्षा तुम्हाला सुद्धा तुमच्या सुद्धा वाट्यावरती ती शिक्षा आली. मग ते किती म्हणजे तुम्ही तुमच्या रागापायी दोन कुटुंब म्हणजे उद्ध्वस्त झाल्या झालं. तर बघा, मला ह्या व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं या की अशा काय घटना जर अशा तर पोरींनी करावंच नाही मी म्हणते या. आणि केलं जरी तुम्ही प्रेम करताय तर प्रेम आहे ना पुढचं पण भविष्य करून करा प्रेम. कसं की आपले आई वडील जर मान्यता देत्याल का, किंवा आपल्या लायक आहे का हा पोरगा की आपल्याला आयुष्यभर आपल्या केसाला पण धक्का कधी लागणार नाही. आणि आई वडिलांना पण माझं व्हिडिओद्वारे हे सांगणं आहे, जरी तुमच्या पोरीने असं चुकून केलं ना तर असला काही निर्णय घेऊ नका. ह्याच्यामध्ये ना ती तर बिचारी आयुष्यात उठती, पण तुम्ही पण ह्याच्यामध्ये फसताय. कायदा कानून लय हे निघालेलं आहेत आजकाल, आणि कुणालाही हे म्हणजे आपण चुकी करतो पण ह्याच्यातली शिक्षा सगळ्यांनाच भेटती ना, बरोबर का नाही? म्हणजे दोन्ही पण कुटुंबाला ह्याची शिक्षा भेटती. त्यांना बिचाऱ्यांना त्या पोराच्या आईबापांना दुःखाची शिक्षा आणि तुम्हाला जेलची शिक्षा, म्हणजे ही शिक्षाच झाली ना. तर मला व्हिडिओद्वारे बघा तुम्हाला सगळ्यांना हे सांगायचं आहे की आता आपल्या इथं बऱ्याचशा ठिकाणी अशा घटना घडतात, तर अशा घटना जर घडल्या म्हणजे पोरींना पण काय कळाय मागाना, पुरी पण नको ते विचार करून नको ते डिसिजन घेतात, पण त्याच्यातून आहे ना पोरगी गेली ना तर तिला मेली म्हणूनच सोडून द्या. तुम्हाला जर लय राग असला तर, आणि तुम्हाला जर वाटत असलं की नाही आपल्या पोरीने योग्य केलं तर तुम्ही दोन्ही फॅमिली मिळून त्यांचं लग्न लावून द्या की, आणि लग्न लावून दिलं तरी पण तू तुझं तुझं काही झालं ना तरी तुझ्यामध्ये आम्ही भाग घेणार नाही, कारण तिने तिच्या मनाने केलंय ना, तिने तिच्या मनाने तिचा आयुष्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये आपण कोणच काही करू शकत नाही. तर असं मला फक्त व्हिडिओद्वारे तुम्हाला हे सांगायचं या की असं चुकीचं डिसिजन घेऊ नका ज्याच्यामुळे ना आपल्याला आणि आपल्या फॅमिलीला त्रास होईल. तर एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते, पुन्हा भेटूया परतच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची.